मागासवर्गीय महार समाजातील असल्यामुळेच आमच्यावर जाणीवपूर्वक असा गंभीर आरोप शहरात वास्तव्यास असलेले व मुंबई येथे कार्यरत असलेले कमिशनर विवेक प्रभाकर घोरके यांनी पत्रकार परिषदेत केलाय महानगरपालिकेचे परवानगी घेऊन घराचे बांधकाम सुरू केले असताना शेजारी राहत असलेल्या वकिलाने अडथळे निर्माण केले कामगारांना शिवीगाळ व मारहाण केली आहे या संदर्भात घोडके यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पाडा वाचलाय मागासवर्गीय असल्याने डेप्युटी जीएसटी कमिशनर विवेक प्रभाकर घोडके यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे समोरचे व्यक्ती वकील असल्याचा गैरफायदा घेत खोटे गुन्हे दाखल करत आहेत घोडके हे कामानिमित्त मुंबईत असताना त्यांच्या नावावर शहरात गुन्हे दाखल केले जात आहेत जातीय देशातून वकील असलेला व्यक्ती त्यांना घराजवळून हटविण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पुन्हा खोटे गुन्हे दाखल झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शहर जिल्हा अध्यक्ष सुशांत यांनी दिलाय मी नगरी तीन मध्ये पाईपलाईन रोड येथे माझ्या कुटुंबासहित सहित माझी पत्नी आणि दोन मुली यांच्या सहित राहत आहे गेल्या सोळा वर्षापासून सदर परिसरात माझं वास्तव्य आहे गेल्या दीड ते दे दोन वर्षापूर्वी माझ्या शेजारचं घर एक गोरक्षनाथ विक्रम तांदळे या व्यक्तीने आणि त्याची पत्नी वृषाली गोरक्षनाथ तांदळे यांनी विकत घेतलं आहे त्यांनी घर विकत घेतल्यानंतर माझ्या घराचं काही कारणाने मला दुरुस्ती करणं किंवा घराचं बांधकाम वाढवण्यासाठी मी काम चालू केले असता तेव्हापासनं सदर कुटुंबीय हे प्रचंडपणे एक जातीवादी शिवीगाळ करून आणि जातीवाचक श शब्द उच्चारून आमच्या कुटुंबाला त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे तसेच बांधकाम न होण्या होण्याचे प्रयत्न करण्यासाठी आणि ते पूर्णपणे माझ्या घराचं बांधकाम अजिबातच होऊ नये यासाठी वेळोवेळी इंजिनियरला धमक्या देणं गरीब कामगारांना धमक्या देणं मी कोर्टामध्ये वकील आहे अशा पद्धतीने धमकी देऊन मी तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करील तुम्हाला गोळ्या घालील अशा पद्धतीने वेळोवेळी धमक्या देऊन त्यांना पिटाळण्याचा प्रयत्न केला तसेच माझ्या स्वतःवर आणि माझ्या कुटुंबियांवर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी यापूर्वीच अनेक वेळा दिलेली आहे तसेच आम्हाला जिवे मारण्याची तसेच त्या परिसरातनं हकलून देण्याची धमकी देखील वेळोवेळी देण्यात आलेली आहे तसेच आ, ही प्रकार वाढत असताना मी आणि माझ्या कुटुंबाने विशेष करून माझ्या मी घरी नसताना माझ्या घरातील महिला म्हणजे माझी पत्नी आणि दोन मुली ह्या घरात एकट्याच असताना सदर व्यक्ती गोरक्षनाथ विक्रम तांदळे आणि त्याची पत्नी यांनी दरवाजावर येऊन गलिच्छ शिवीगाळ वगैरे केलेली आहे आणि महिलांना लज्जास्पद वागणूक म्हणजे लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे शब्द उच्चारले आहेत आणि जातीवाचक के शिवीगाळही केली आहे त्यामुळे आम्ही त्यांच्यावर गेल्या दीड वर्षापूर्वी अॅट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल केलेला आहे परंतु हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर सूड भावनेने वेळोवेळी आमच्यावर विशेष करून मी सर्विसला मुंबई या ठिकाणी असतानासुद्धा आणि ते सदर गुन्ह्याची ठिकाण आणि तारीख त्यांनी ज्या सांगितलेल्या आहेत त्यावेळी सदर ठिकाणी मी उ, उ उपस्थित नसतानासुद्धा माझं नाव गोवण्यात आलेलं आहे आणि मी घराचा घरातला माझा करता एकुलता एक, एक पुरुष असून माझं पूर्ण कुटुंब म आणि हे माझ्यावर अवलंबून आहे तर मला उद्ध्वस्त करून आणि माझ्या फॅमिलीचा कुटुंब म्हणजे त्यांचा कणा मोड काढून आमचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा हा प्रयत्न हे जातीवादी कुटुंब करत आहे हा प्रयत्न करताना त्यांचे दोन जे मुलं आहेत एक मुलगी आहे चौदा वर्षाची आणि एक मुलगा आहे दहा वर्षाचा त्यांचा परिपूर्ण वापर करण्याचा प्रयत्न हे पती पत्नी नेहमीच करत असतात त्यांना सांगून आम्हाला शिव्या देणं त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन त्यांना वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला लावणं आणि आमच्या विरोधात बोलायला लावणं आणि त्यांचा उपयोग करून आमच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करणं हे आत्तापर्यंत गेल्या दोन वर्षापासून चालू आहे तरी मी प पोलीस प्रशासन आणि आपलं पत्रकार बांधवांना विनंती करतो की यापुढे हे असं जर होत राहिलं तर माझं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाईल एक मागासवर्गीय समाजातील व्यक्ती स्वकष्टाने इथपर्यंत येतो शासनात मोठा अधिकारी बनतो हे काही आ... मनोवादी वृत्तीच्या लोकांना सहन होत नाही आहे आणि त्यातनंच हे कुटुंब आमच्यावर गेल्या दोन वर्षापासून प्रचंड अत्याचार करत आहेत आमचं जगणं मुश्किल करून ठेवलेलं आहे नगरमध्ये एवढे वर्ष राहत असताना माझं कधी कुणाशी भांडण नव्हतं माझ्या पूर्ण कुटुंबाचं कधी कुणाशी भांडणदांटा कधीच नसताना गेल्या दीड वर्षापासून हे कुटुंब जातीय सूड भावनेतनं आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहे तरी मी आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी माझं ही समस्या योग्य त्या स्तरावर मांडून मला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा विवेक प्रभाकर घोडके हे पाईपलाईन रोड या ठिकाणी राहतात एक मागासवर्गीय असल्याने त्यांच्यावर काही जातीवादी वृत्तीच्या लोकांकडून अनेकदा मारहाण करण्याचा प्रयत्न खोटे गुन्हे दाखल करण्याचा दा प्रयत्न झालेला आहे त्यांच्यावर तीनशे सात सारखा खोटा गुन्हा दाखल झाला त्याचा मी निषेध करतो ते स्वतः या ठिकाणी उपस्थित नव्हते ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला ते मुंबईला होते तर देखील गुन्हा दाखल होतो पोलीस प्रशासनाला मी तुमच्या माध्यमातून तुम जाहीर विनंती करतो आणि इशाराही देतो जर पुढील काळामध्ये घोडके कुटुंबावर कोणती शहानिशा न करता कुठली चौकशी न करता जर गुन्हा दाखल झाला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून नगर शहरामध्ये मा जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल त्याबाबत मी स्वतः पी आय साहेबांना यांना भेटून निवेदनसुद्धा दिलेलं आहे जर गुन्हा दाखल झाला तर आम्ही त्यांच्या दालनासमोर थेट आमरण उपोषण करणार आहोत जय भीम